जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
समाजवादी प्रबोधिनीच्या साप्ताहिक चर्चासत्रातील मत. केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली, तसेच सामाजिक व्यवस्था लक्षात घेऊन घटनात्मक तरतुदीनुसार हा निर्णय घेतला असल्याचंही सांगितलं. मात्र ती कधी होणार हे स्पष्ट केलं नाही. वास्तविक प्रमुख विरोधी पक्षाने संसदेत व प्रचारात जातनिहाय जनगणना व्हावी अशी मागणी केली होती आणि सत्ताधारी प्रमुख पक्षाचा जातनिहाय जात गणनेला विरोध आहे, हे अग अगदी सर्वोच्च न्यायालयात त्यांनी मांडलेल्या भूमिकेतही स्पष्ट झालं. आणि पंतप्रधान यांनीही देशात जातनिहाय जनगणना झाली तर दुहीची स्थिती निर्माण होईल असं जाहीर विधान काही महिन्यांपूर्वी केलं होतं. तसेच जातनिहाय जनगणना करण्यास आवश्यक तयारी ही सरकारी पातळीवर दिसत नाही. जनगणनेसाठी किमान दहा हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. मात्र यावर्षीच्या अर्थसंकल्पात यासाठी केवळ पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. ही घोषणा केल्यानंतर यासंबंधीच्या कोणत्याही प्रश्नांना पत्रकार परिषदेत उत्तरं दिली गेली नाहीत. त्यामुळे हा धक्कातंत्री निर्णय बिहार, गुजरातसह व इतर राज्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर केला असावा. तसेच अन्य महत्त्वाच्या प्रश्नांकडून लक्ष दुसरीकडे वळवण्याचाही प्रयत्न असावा. विरोधी पक्षांचे मुद्दे पळवून नेणाऱ्या राजकारणापलीकडे या गोष्टींवर तातडीने काही होईल असं दिसत नाही, असं मत समाजवादी प्रबोधिनीच्या साप्ताहिक चर्चासत्रात व्यक्त करण्यात आलं. जातीनिहाय जनगणनेची घोषणा या विषयावर हे चर्चासत्र झालं. या चर्चासत्रात प्रसाद कुलकर्णी, शशांक बावचकर, अशोक केसरकर, पांडुरंग पिसे, राजन मुठाणे, नारायण लोटके, रामचंद्र ठिकणे, मनोहर जोशी आदींनी विचार व्यक्त केले. चर्चासत्रात असं मत व्यक्त झालं की शाश्वत विकासासाठी जनगणना महत्त्वाची असते. दोन हजार एकवीसची जनगणना अद्याप झालेली नाही. जातनिहाय जनगणना हा देशाचा एक्सरे असतो. देशातील सामाजिक व आर्थिक स्थिती समजून घेण्यासाठी आणि त्यानुसार पुढील धोरण ठरवण्यासाठी अशा जनगणनेची आवश्यकता निश्चितच आहे. ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तरमध्ये वायव्य प्रांत, मध्य प्रांत, बंगाल आणि मद्रास या चार प्रांतांमध्ये जातनिहाय जनगणना केली होती. त्यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, राजपूत व अन्य जातींची आकडेवारी जमा केली होती. प्रशासकीय कामासाठी जातनिहाय वर्गीकरण करणं हा त्यांचा त्यावेळी होत होता. त्यानंतर एकोणीसशे एकतीसची जनगणना ब्रिटिशांनी जातनिहाय केली होती. त्यावेळी भारतात चार हजार एकशे सत्तेचाळीस जाती असल्याचं स्पष्ट झालं होतं. या चर्चासत्रात जातनिहाय जनगणना या विषयाच्या विविध अंगांवर सर्व सहभागींनी प्रकाश टाकला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.